ध्येयदान करायला हिंमत लागते. आपण सर्वांनी हिंमत केली, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. कुणाच्या? सदावर्ते साहेब, मॅडमकडे आहे. शिंदे मॅडमकडे, शिंदे मॅडम.
अरे काय?
तुम्ही काय करा.
अरे एक तो तर घ्या ना व्यवस्थित.
सोनकांबळे साहेब, हे सगळं घेऊन तिथं जा.
सदावर्तेचा सर, करते सर, सदावर्ते एकच होतं इथं. पांडुरंग विठ्ठल.
पांडुरंग हात केला ते. पांडुरंग हाके पुन्हा.
यानंतर ध्येयदान दाते दुसरे आहेत ॲडव्होकेट नागनाथ गुत्तेलवार. सन्माननीय ॲडव्होकेट नागनाथ गुत्तेलवार.
जय श्री राम.
सांगा, प्रमाणपत्रावर नाव वाचून द्या, सांगा.
यानंतर ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे ते ध्येयदान दाते सन्माननीय नीलाबाई व माधव संताजी आटकोरे. नीलाबाई व माधव संताजी आटकोरे.
तुझं काय केलं? तुझं नाही का?
जय श्री राम.
ओय, त्यांना बाजूला सरका. ओ साहेब.
खाली करून झाले मॅडम असं.
सांगा, पुढचं नाव घ्या, पुढचं घेतो पण.
ठीक आहे. नीलाबाई व माधव संताजी आटकोरे.
त्या प्रमाणपत्रावरचे नाव वाचा की.
जय श्री राम.
सर्वांचा सामूहिक आपण एक फोटो घेऊया. सर्वांनी सन्मानपूर्वक हे सन्मानपत्र घेतल्यावर आपण आपापल्या जागावर बसायचं आहे.
अहो, ते दुसऱ्याच आहे ते प्रमाणपत्र.
नाही, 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 तेच आहे, तेच आहे, तेच आहे. त्याचीच आहे. हां.
न्यायदानाचं काम
नाव घ्या आता, नाव घ्या, नाव घ्या आता.
काम करण्यासाठी सहकार्य करणारे सन्माननीय ॲडव्होकेट साहेबांनी ते स्वीकारलेलं आहे. नीलाबाई व माधव संताजी आटकोरे.
जय श्री राम.
अहो, तिथे अहो, महानंदाचं दिलं की आता.
नाही, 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 ते नाही, ते नाही.
कोणाला दिले?
नाही, नाही, याच्याकडेच आहे, याच्याकडेच.
नाही, नाही, आता दिले की.
नाव पुकारले, दिले नाही.
द्या ना मग तिथं ते.
दिले, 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 आता दिले.
यानंतर सन्माननीय पुष्पा गंगाधर फिरंगवार.
फिरंगी.
फिरंगवाड दिले ते.
कुठे दिलं तुम्ही?
फिरंगवाड.
नाव वाचलं महानंदाचं.
ते दिले त्यांच्याकडे. आता दिले त्यांनी.
इकडं झालं पैसे नियोजन सुरू.
वाचा.
तिथे बघा कुठे आहे.
फिरंगवाड, फिरंगवाड.
हा, ते बघा, ते आहे तिथे आले बघा. ओ पटणे साहेब, ते बघा, ते फिरंगवाड. हा, ते आहेत, त्यांना द्या. प्रमाणपत्रावर नाव आहे का बघा. आणि ते महानंदाचं एक काढा प्रमाणपत्र.
महानंदाचं दिले नाहीत का?
दिलं नाही.
चला लवकर.
फिरंगवाड, फिरंगवाड, चला.
या वयामध्ये पटणे साहेब एवढे
फोटो घ्या.
तरुणासारखे कार्य करत आहेत.
इकडे बघा, इकडे बघा.
त्यानंतर शीतल आगासे.
अहो ताई, बाजूला लावा.
जय श्री राम.
आगासे. आगासे.
अहो, बाजूला लावा ताई असं. हा, बाजूला लावा. हा. घ्या आता.
जय श्री जय श्री राम.
महानंदाचा काढायचं प्रमाणपत्र. पटणे साहेब.
यानंतर
शीतल आगाशे नाव उचला सगळे. नाव सांगा ना, नाव सांगा ना.
आगाशे. हा, बाजूला ठेवा. त्यानंतर सन्माननीय नवीन मंत्री, बार्शी, सोलापूर.
आले
आले का? बाजूला ठेवा.
अहो, ते महानंदाचं तिथं गेलं हो प्रमाणपत्र.
भीमराव तरटे.
सन्माननीय भीमराव इरबाजी तरटे. भीमराव इरबाजी तरटे.
हो. महानंदाचं आहे का तिथं बघा. हो, महानंदाचं कुठं आहे? महानंदाचं ते बाई उभे आहे तिथं ऑफिसून.
अहो, त्या वकील साहेबाला गेले होते.
तुम्ही पहिलं नाव
हे घ्या. मला या घ्या.
महानंदाचं आहे का बघा ते?
प्रॉब्लेम होणार. हे द्या. भीमराव इरबाजी तरटे. सन्माननीय भीमराव इरबाजी तरटे.
आहेत का? बसा म्हणा, बसा म्हणा.
नेक्स्ट.
त्यानंतर सन्माननीय विजयपाल हरिराव हत्यांगोळे. विजयपाल हरिराव हत्यांगोळे आहेत का?
तुमचं आहे का? त्यानंतर भुजंगदेवराव सोनकांबळे यांचं सन्मानपत्र.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग.
सत्कार करायचा आहे.
अच्छा.
तर आवाज फोन करू.
आलं सर, दुसरं द्या.
जय श्रीराम.
हो, प्रमाणपत्र द्या ना दुसरं.
जय श्रीराम.
शीतल गौतम कांबळे, यानंतर त्यांचा सत्कार होईल. शीतल गौतम कांबळे, हे घ्या. शीतल गौतम कांबळे आहेत का?
Medical college.
चालू आहे, चालू आहे, चालू लाईव्ह चालू आहे सर, लाईव्ह.
मेडिकल कॉलेज गुंजाळ मॅडम आणि त्यांच्या सर.
थांबा. हे दुसरं द्या ना प्रमाणपत्र. आता कसं घेऊ? लाईव्ह नाही, लाईव्ह चालू आहे माझा, लाईव्ह चालू आहे. यानंतर सविता गोपाळराव कोरवार. सविता गोपाळराव कोरवार आहे का? सविता गोपाळराव कोरवार आहे का? हा, द्या. ठीक आहे. ए, सविता, सविता, सविता गोपाळ कोरवार. यानंतर रामराव आनंदराव धुले.
जय श्री
रामराव आनंदराव घुले. चला लवकर, कुठं आहेत का? घुले आहेत का? घुले, घुगे आहेत का? नयू मंत्री, बार्शी, सोलापूर. हे नाही, ठेवून द्या बाजूला. ते द्या.
माधव पटणे.
यानंतर पत्रकार माधव पटणे. चला, दुसरं द्या. हे कॅन्सल बाजूला.
नाही, नाही, भिजायला पाणी.
इथे कसं काय पण तुम्ही द्या, दुसरं घ्या.
नाव सांगा.
हे तिथं आहे, ते ना.
नाव दे.
आहे ना.
हे नाही, माझं आहे.
ते बाजूला ठेवतो, बाजूला ठेवा. द्या की दुसरं द्या.
बरोबर, कोण राहिलं का?
हे संपलं.
कोणी राहिलं का?
अहो, ऐका बघा इथे.
मंत्री नाही. हे ट्रॉफ्या वेगळे आहेत सर, हे सर्टिफिकेट वेगळे.
बरोबर. कोणी राहिले आहेत का?
बघा ना, आहेत ना, आणखी आहेत ना.
नावं वेगळे आहेत सर, ट्रॉफीवर नाव वेगळे.
कोणी राहिले असेल तर
ट्रॉफीचं काढा ना, ट्रॉफीवर काढा ना. आहेत, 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 भरपूर आहेत.
डॉक्टर कल्याणी वाडेकर मॅडम.
सविता.
सविता भरत आहे का? बरोबर.
सर, अजून या दुसरे दोन पण आहेत.
नाही, नाही, नाही.
काय त्याच्यात?
हो सर, सर.
मॅडमला द्यावे.
नाव सांगा ना, इकडे द्या ना.
ते गंगासागर सोनकांबळे.
झाले का?
गंगासागर सोनकांबळे. अच्छा.